माऊली संकुल येथे पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या उपस्थितीत माजी आमदार अरुण काका जगताप यांना श्रद्धांजली अर्पण. माऊली संकुल येथे चैतन्य फाउंडेशन आणि विचारभारती फाउंडेशनच्या वतीने द मंगेशकर हा कार्यक्रम संपन्न झाला. शनिवारी तीन मे रोजी सायंकाळी नऊ वाजता कार्यक्रमाच्या प्रारंभी काश्मीर येथे मरण पावलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्याचप्रमाणे माजी आमदार अरुण काका जगताप यांना देखील श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी हृदयनाथ मंगेशकर, सावनी रवींद्र तसेच नगरकरांनी माजी आमदार अरुण काका जगताप यांना श्रद्धांजली अर्पण केली. त्यानंतर शांतिपाठ करण्यात आला.
अवघ्या संगीत विश्वाला गवसलेलं एक अनमोल रत्न भावगंधर्व पंडित हृदयनाथजी मंगेशकर, स्टेजवरील सर्व उपस्थित कलावंत आणि आमच्या विचार भारतीच्या परिवाराचे सदस्य, या सर्वांचं मी प्रथम स्वागत करतो. आणि कार्यक्रमाला आता काही क्षणातच सुरुवात होईल, तत्पूर्वी आपल्या हिंदुस्थानचा अविभाज्य भाग असलेला काश्मीर, त्या त्या खोऱ्यामध्ये पहलगाम येथे ज्या जो भ्याड हल्ला झाला आणि त्यामध्ये आपल्या पर्यटक बंधू सव्वीस जणांचं जे बलिदान त्या ठिकाणी गेलं, त्याबद्दल आपण त्यांना आदरांजली अर्पण करणार आहोत. त्याचसोबत आपल्या नगर जिल्ह्याचे, नगर शहराचे दोनदा दोन टर्म आमदार असलेले माननीय स्वर्गीय अरुण अरुण काकाजी जगताप, सध्याचे जे आमदार आहेत संग्राम भैया जगताप यांचे ते पिताश्री होते, त्यांचंही दुःखद निधन झालं. त्याबद्दल सभागृहाला मी विनंती करतो की आपण दोन मिनिट स्तब्ध उभा राहून त्यांना.
ॐ पूर्णमदः पूर्णमिदम् पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।